नमस्कार, मी अभिनेता ashok shinde आणि मज्जा या चॅनलच्या माय फोनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. वॉलपेपर माझा स्वामी स्वामी समर्थांचा खूप मोठा भक्त आहे, त्याच्यामुळे स्वामी समर्थांचा फोटो मी नेहमी ठेवतो. स्माईलवाला. Last use app YONO SBI. Last picture मी काढला होता, आत्ता मला जेव्हा बेस्ट ॲक्टर अवॉर्ड मिळालं होतं झी गौरवचं, त्यावेळेला म्हणजे झी परिवाराचं, त्यावेळेला मी तो काढला होता फोटो. नाही. व्हॉट्सअप माझा घरच्यांबरोबर चालू असतो. लास्ट कॉल मी आत्ताच माझ्या मिसेसला म्हणजे पत्नीला पूजाला केला. पूजा माझी बायको, नेहा माझी मुलगी आणि 2 नंबर मुलगी योजना. मी जास्तीत जास्त बघतो अक्षर कोठारी नावाचा जो ॲक्टर आहे त्याचा. माझ्या माहितीप्रमाणे तुषार दळवी. माय फोन या सेगमेंटमध्ये पुन्हा एकदा धन्यवाद, तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.